ओ चला दवाखान्यात.
कशाला? काय दुखत आहे काय तुझं?
माझं कशाला दुखायला पाहिजे? हे बघा तुमचे रिपोर्ट.
काय
तुमच्या ह्या व्यसनापायी मला मूलबाळ व्हायना नाही.
कोण म्हणलं तुला? हा, हे काही घेऊन नको येत जाऊ तू. काही कसं बोलते तू ग? हा,
म्हणजे मी खोटं बोलते? बरं मी खोटं बोलते, पण हे डॉक्टर तर खोटं नाही ना बोलत.
अरे डॉक्टर काय, तुझ्याशी लग्न करूनच वाटोळं झालं माझं. इतके दिवस झाले ना मूल ना बाळ, असलं कसलं भिताड आणले काय माहिती.
अहो मूलबाळ तर मला तुमच्यामुळे होत नाहीये. धुणं धुवायला गेलं तरी बाया मला तेच म्हणतात. पाहुण्या रावणात जायचं म्हणलं तरी मला वांजुटी म्हणून हा शब्द जरी ऐकला ना तरी मला माझे काय त्रास होतो ना हे फक्त मलाच माहिती आहे.
अगं तुझ्याच कर्माची फळं आहे ती, तुला होत नाही त्याला मी काय करू? हा, आणि जाती कशाला माणसात मग? आपलं गप गाडायचं ना घरात, घरात धुणं धुत जा. हा, हिला डोक्याला ताप करून ठेवला एक. तरी घरच्यांना मी म्हणलं होतं हिच्याशी लग्नच करायचं नाही मला, दिली जबरदस्तीने गाड्यात मारून, आहे नातेवाईकातली म्हणून. हिला.
तुम्ही फक्त मला दोषी ठरवताय. पण
मग कोण दोषी आहे? मी दोषी आहे का? हा, अरे तुझ्या या डोक्याला तापामुळेच मी दारू बिरू प्यायला लागलोय, व्यसन करायला लागलोय. आधी नव्हता असं मी.
पण एकदा माझ्या संग दवाखान्यात चला ना.
काही गरज नाहीये मला, आणि मला कुठं बी यायचं नाही, तुला सांगतो.
पण मला गरज आहे ना, मला मूल हवंय ना.
तुला मूल हवंय ना मग तुझी तू दवाखान्यात जा, कळलं का? आणि काय करायचं ते कर, मला सांगू नको तू इथून पुढे सांगतोय. आईला नाही ते कुठाने करून ठेवायचे. आणि हे बघ तुला मी परत एकदा सांगतोय, काय तुला डॉक्टर दवाखाने करायचे असतील तुझे तू कर, मला याच्यात इंटरेस्ट नाही. मला आहे ना तुझं तोंडच बघायची इच्छा नाही राहिली. वांजुटी कुठली.
नमस्कार जावई.
आला का तुम्ही? अहो तुमच्या पोरीला जरा समजून सांगा हो.
काय झालं?
दोन शब्द नीट बोलत नाही माझ्याशी, कायम भांडती, आणि हिला पोरग पाहिजे. मला सांगा तुम्ही गोड बोलल्याशिवाय पोरं होणार आहे का?
आता तुम्ही दवाखाने तर करताय ना?
आता तुम्ही गोड बोलल्याशिवाय पोरं झाली का तुम्हाला? भांडल्यावर पोरं होतात का? हा, कळत कसं नाही तिला?
सांगतो मुलीला माझ्या,
सांगा जरा समजून सांगा तुम्ही.
सांगतो ते.
कवर आम्ही असं खुडूक कोंबडीवाणी राहायचंय?
थांबा ना, आता आम्ही आलोत.
करा तुमचं तुम्हीच.
करताय
काही नाही अहो, ते रोजचं मडण त्याला कोण रड.
जावई तर लय तनतन करीत होती.
त्यांना नाही काय गोष्टी कळत.
काय तू चुकीचं बोलली काय?
मी नाही काय चुकीचं बोलले हो. तुम्ही एवढ्या लांबून आले, चला मी सगळं नंतर सांगते, आधी चहा पाणी घ्या.
मैं क्या बोल रहा है?
हाँ जी, इधर है, इधर है.
अरे किधर गए मुंडका इसका? <laughs> अभी घर में गए ना मेरे, मेरी बायको है लय बोमलेगी, लेकिन उसका जास्त विचार नहीं करने का.
हाँ हाँ हाँ, नहीं जी,
उसको पोर बाळच होते नहीं, कवर रखने का वैसे.
हाँ, इसलिए मैं तुमको लेके गया है. और उधर मेरा टुकड़ मोड़ा सासरे भी है.
ठीक है.
हाँ, घर पे पड़ी रहता है महीने में चार पांच बार. Have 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 करेगा कुतरे के जैसा, लेकिन उसको भी हार्ड बोलने का.
पर मेरे को उनकी भाषा समझती नहीं है.
हाँ, मग उलट चांगला है ना मग. वो क्या बोलेगा तुमको समझेगा नहीं, तुम उसको बिंदास गाली दो, उसको समझेगा नहीं. <laughs> बराबर है का नहीं?
ठीक है, चलो.
हाँ, इधर शादी करके लाया ना तुमको काई के लिए, पोरग होने के लिए. ये तुम एक ही ध्यान में रखने का अभी पोरगा. हाँ हाँ, अपना टारगेट क्या है?
ठीक है जी.
पोरगा.
ठीक है, चलो.
अरे चालू क्यों नहीं हो रहा? अच्छा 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 अच्छा, मुंडका किधर है इसका? हाँ, हाँ, हाँ.
बया कोण म्हणायची ही?
मैंने बोला था ना वो कुतरा है मेरा सासरा, यही से कुतरे की पोरगी है, कुतरे का पिल्लू भ्याव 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 करेगा, इसको लक्ष नहीं देने का, इसको
ही कोण आणली म्हणायची? आणि या मुंडावळ्या, हे गॉगल आणि हिच्या गळ्यात हे मंगळसूत्र, हे सगळं काय?
अगं बघती काय रागानी, दुसरी बायको केली वाघानी.
बाई काय म्हणायचं या माणसाचं धाडीस तरी. हा, आणि हिला ग व्हय का ढुसके, तुला पण अक्कल नाही व्हय? आली थोबाडवर घेऊन असल्या मंडावळ्या बिंडावळ्या घालून. बाई तुम्हाला माझा जरा पण विचार आला नाही का?
ये क्या बोल रही है?
अगं तिला काहीच कळलं नाही तू काय बोलते. तिला हिंदी येते, मराठी येत नाही, ती बांगलादेशची.
तिकडं बरं चित्तर हे गेलं, एवढ्या लांब पोहोचले वय तुम्ही.
आणि मग मोबाईल वर गेम खेळता खेळता पटवली तिला, कळतं का तुला?
इथं तुमच्याच्यानी पोर व्हायना ना, एवढ्या बरं लांब पोहोचले तुम्ही.
पोर व्हायना म्हणजे, पोर व्हायना म्हणजे, अरे हिच्या ज्यांना झालं तर तिसरी करीन, पण यांना नादच पुरा करीन बघ तू. तू चल आज तर हिथं तमाशा दरवाज्यात नको करू तो. हा इकडे
हिला कशी मी आत येऊन देते तेच बघते ना. तात्या, ओ तात्या,
बोलाव तू या तात्याला, मी तो काय तुझ्या तात्या या पटांगणात म्हणाव.
इकडे या. बघा तुमच्या जावईने काय दिवा लावलाय ते.
तात्या या बघा दुसरी बायको करून आणली मी. आता तुम्हाला नातूच पाहिजे होता ना, एक नाही दोन नाही अर्धा डझन नातू डायरेक्ट. असे घरात आहे ना कोंबडीच्या पिल्लावानी नातूच दिसलं पाहिजे तुम्हाला.
अहो जावं, आम्हाला सांगायला पाहिजे होतं. आमच्या मुलीचं मूलबाळ होत नव्हतं, दवाखाने चालू होते ना.
अहो एवढी वाट बघत बसू का मी आता? हा किती वर्ष झाली म्हणजे?
किती वर्ष झाले लग्नाला? चार पाच वर्ष, चार पाच वर्ष झाले आता.
अहो
अहो द- दहा दहा वर्ष होत नाही मूलबाळ. डॉक्टर दवाखाना चालू ठेवलाय ना, आम्ही पैसे पुरवतो तुम्हाला. हा, अहो अहो पोरासारखं सांभाळ तुम्हाला, बुलेट गाडी घेत का लाड केलाय.
अहो दहा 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 वर्षांनी पोरं काय?
हा, आणि आमच्या मुलीवर लगीन दुसरी मुलगी करून आणली तुम्ही नवरी.
ये इतना हलकट सासरा है ना मेरा, एमएटी के ऊपर बुलेट की टाकी बिटा दिन बोल रहा, बुलेट गाड़ी दी तुमको. अरे निवड़ इसने फंसो है मेरे को.
तुमने शादी क्यों की फिर?
अरे ये कंपनी खराब है.
आम्हाला नाही कळत तसलं हिंदी. आमचे आमचं लय आम्ही ओरिजिनल आहे इथं. आम्हाला तू हिंदी नका बोलू तसलं.
अहो मी काय म्हणतोय माहिती का सासरे बुवा, तिला कळत नाही ना मराठी, त्यामुळे तर आणली ना. दोघींची भांडणं व्हायचंच कारण नाही. आणि मैं बोल रहा ये कंपनीच खराब है इसलिए प्रोडक्ट खराब निकला ये.
पण मी हिला घरातच घेत नसते.
अरे कशी घरात येत नाही बघतो ना मी पण. धपळ ताटान तिला वळवळायचं.
तुम्ही नका ना लय जावं तो खाऊ, त्या पुरीला तुम्ही आणायचं मग अगोदरच सांगायचं ना, मग लग्न करायचं म्हणून.
हा तिसरी आणणार आहे, तिसरीची तयारी ठेवा.
आणि तिसरीला नाही झालं, हिला नाही झालं आणि तिसरीला नाही झालं तर काय करायचं? किती सांभाळता पुरी?
चौथी आणीन मी. तुम्हाला काय करायचं? बांगलादेशच्या बाजूला चायना आहे की तिकडं.
त्यांचा बाप ठेवत्यान का नीट तुम्हाला?
अहो त्यांच्या बापांना काय माहिती, ते तिकडं हजार हजार किलोमीटरवर पडल्यात. दुसरा बांगलादेश, डायरेक्ट दुसरा बांगलादेश तयार करायचा.
पोरींना सांगू ना आम्ही बी कसं आमचा पाहुणा त्यांच्याकडे बघायचं कसं आहे ते.
अहो काय बघायचंय तुम्हाला? इनके ऊपर ध्यान नहीं देने का. हाँ इन
नहीं, मुझे समझ ही नहीं आ रहा क्या चालू है.
हाँ यही कुछ नहीं, स्वागत कर रहे तुम्हारा.
आपल्या मराठीतून सांग तिला समज कशी येत नाही ती.
बोल
अगं
हा,
कर्नाटकचे आणले का काय?
डुक्कर तोंडे, तुला माझाच नवरा घावला का काय एवढ्या दिवसात?
तिला समज येत नाही. हा
बोल रहे इतना अच्छा नवरा मिला कैसे क्या तेरे को?
ओ अच्छा है.
हाँ,
अच्छा बिच्छा काय नाही, तुझा चांगला मी बाजार उठवील. निघित ना.
जो वो बोल रहे अच्छा बिच्छा कुछ नहीं, डायरेक्ट बच्चा चाहिए हमको अभी.
बघ ते काय काय पण हाणते चांगलं.
बया किती नासका माणूस आहे हा. मला नव्हतं वाटलं एवढं दहा दहा बायका करायचं तर माझं कशाला वाटोळ केलं.
बोल रही बाई को किधर की भी होना चाहिए, लेकिन नवरे जैसा तोंड होना चाहिए पोरग का.
ठीक है ठीक है, चलेगा चलेगा.
चालन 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 म्हणते ती.
काय चलेगा चलेगा, थोबड वासून तसलं बोलती. निघित ना, आली थोबडवर घेऊन माझ्या घरात. काय बघितलं ह्याच्यात तू?
हा
घे बाहेर, बाहेर घे तिला, बाहेर काढ, काढ बाहेर.
चल तू बाहेर निघ.
ए, हात लावा जरा, हात लावा जरा बरं का तिला.
तुम्ही थांबा जावई, लय पुढे पुढचं बोलायचं नाही, ऐकून घेतलंय आता.
ओ पुढचं बोलायचं नाही म्हणजे धरतीला म्हणजे काय?
हा धर तिला, का बाहेर तिला, बाहेर का तिला.
हा यो फकडे ना तिघ तिघ हाताला धरून बिंगविन मी भीतोय काय मग?
सासरा आहे, ह्याचं भान ठेवा थोडस. हा
सासराय म्हणून इतके दिवस का बसलो होतो, कवर तुमच्या नादी लागू. हा आता घरात आमच्या बघा काय होतंय,
काय होणार आहे?
काय होणार रे?
हा
अहो जागोजागी आहे ना, पावसाळ्यात जशी बेडकं दिसतात का तशी आमच्या घरात पोरं दिसणार तुम्हाला. आता नुसती बेडकं डाराव डारावून मशीन आहे का म्हणजे, मशीन आहे का म्हणजे तुम्हाला काय करायचंय?
मशीन आहे काय तिकडे? हा मग मग काय म्हणता तुम्ही बेडकं होत्या म्हणजे?
तो आमचा पर्सनल प्रश्न आहे, तुम्हाला काय अडचण आहे?
अहो जरा आता बोलाय नका लावू जावं तुम्ही जास्त. ह्या मुलीचा जावं, मी मुलीचं काय करणार आता? तुम्ही केली तुमची दुसरी केली, तुम्ही म्हणता तिसरी करू, मी माझ्या पोटच्या गोळ्याला काय करणार?
तुमचा प्रश्न आहे म्हणत असताना आता सोड चिठ्ठी देऊन टाकतो.
हा
हा आपल्याला काय नाही.
विचार करा जावं तुम्ही चांगला, सोडचिठ्ठीचा विषय लागे घेऊन.
अहो तुम्ही विचार करा, जावयाच्या दारात किती दिवस पडून राहता तुम्ही. हा मी तर म्हणतो तुमच्यामुळेच पोर होत नाही आम्हाला. हा
अहो आम्ही दवाखाने करतो आमच्या लेकरासाठी. हा किती पैसे खर्च केलाय.
तुम्हाला काय करायचंय ना, काय करायचंय ते करा, पण मी आता आहे ना पाऊल माघारी घेत नसतोय. आता झालं आमचं सात जन्माची गाठ बांधली गेली डायरेक्ट. आता आता सात जन्मानंतर आठव्या जन्मात काय बोला.
आणि तुम्ही आमच्या घरी येऊन आठ आठ दिवस राहत होते तेव्हा काय केलं आम्ही? हा
तुम्हीच तर म्हणत होते तुमचीच पोरगी डोळा मारू मारू बोलवायची मला.
हा आमची पोरगी डोळा मारी ती, आता तुम्ही मारला दुसरीला, आता तिसरीला मारा परत. हा प्रश्न तुमचा आहे.
आता आमचा प्रश्न आहे, आम्ही बघून घेऊ काय करायचंय ते.
आमची पोरगी आम्हाला न्यायची का ठेवायची आम्ही आमचा प्रश्न आहे. मग आम्ही ठेवायचं म्हणलं तर ठेवू बी.
तर तुमचं तुम्ही बघून घ्या. आमच्या दारात आता नवीन पोरगी आली, आम्हाला काय सांगू नका ते. चला
नवीन पोरगी आली, जुनी पोरगी राहून द्या तुमच्यापाशी.
राहू द्या की मग, काय अडचण नाही आपल्याला, आम्हाला चालन.
हा राहून द्या, राहून द्या.
मी नाही राहणार हिच्या बरोबर.
अरे तसं कसं जमन रे, तुला कळतं काय? दोघी दोघीचं काय कारण आहे?
मग राहून द्यायचे ना त्या पाहुणा, तिसरी आणायची तेव्हा नेत्या दोघी बी. मग
पहिलीला हाक हे ते जी आहे ना आता आणलेली तिला हाकून द्या.
अहो मी तर म्हणतोय उलट आतमध्ये जावं, ताट बीट आणा, इथं वावळायचं सामान आणा सगळं.
कोण मोकळा नाही तुम्हाला वगळायला.
आता त्याची हिंदी आम्हाला कळल्यानंतर आरतीच्या ताटाला काय म्हणणार आहे ती?
ते आणले कर्नाटकची का कुणाची?
अहो घेईल हिंदी मधनं नाव, नवरा निकला मेरा सायकोन लेके आया बंगाली बायको, उसमें क्या है?
आम्हाला नाही तसलं कळत तसलं.
अहो तुम्हाला नाही कळत, माझ्या कानाला गोड लागतंय ना.
हा तिला विचारा, तिला विचारा आरती ताटाला काय म्हणतात ती, विचारा तिला.
हा नाव लेगी ना मेरा तू.
लूंगी ना.
हा मग काय लुंगी म्हणती, धोतर म्हणती, सगळं चालतंय तिला.
तिला नाव घ्यायच्यात घेऊ द्या, मी माझी बॅग भरते आणि येते घरी.
हा
आता तुम्हाला कोर्टातच भेटते.
भेट क्वार्टात भेट, कुठं भेट, मी पण जाईन तिकडं Israel, Iran, America, New Zealand, Holland तिकडं. हा डायरेक्ट विमान घेऊन येईन, बॉम्ब टाकीन तुमच्या. ले ले नाही
हा कोट्याधीशवाल्याची बायको केली तुम्ही. अहो मी पुरवलंय सगळं तुम्हाला. हा मग आता काय करताय?
तुम्ही पुरवले का? हा मग तुम तुमच्या जीवावर काय ना करण्याला
तिला काय त्याच्याकडे पैसे येते का? त्याच्या बापाने पैसे दिले का तुम्हाला? जेवढा खर्च मी तुम्हाला केलाय. हा
सोपं वाटलं का? सोपं वाटलं का? आहे का हिंमत तुम्ही करून आणा बरं दुसरी.
अहो काय किती वेळा तुम्ही आलात तर द्या सासरे बा पैसे, दोन दोन लाख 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 रुपये तुम्ही माझ्याकडून घेऊन गेलात. हा नका बोलायला जास्त.
अहो जरा जळाय जळायचं बंद करा माझ्यावर, एवढी चिकनी बायको भेटली म्हणून जळायला लागले तुम्ही.
हा हा आम्ही नाही जळत.
हा
हा चल,
आणि ती पोरगी गेल्यानंतर हिच्याकडे येऊ नका, ती गेली पळून आणि मग चल तू.
जाऊ द्या तात्या, चला
निघ निघ माझ्या दरवाजातून, चल
हा
बघूया.
हिंमत असेल ना तर तुमच्यापेक्षा बी चांगलं करून देईन माझ्या मुलीला. माझी मुली शिकलेली.
चला, पाहुण्याला एवढं दिलं कमीच आहे, सोनं दिलं काही दिलं तरी कमी पडत आहे आणि पैसे दिले.
अरे जावायची जातच उलटी असती, सोप्या नाहीत.
हा यालाच म्हणतात जावायचे जात उलट्याचं शेत.
आम्ही तुमचा सगळं लाड केलेला आहे.
चल बाय आपलं.
चला निघा.
भेटू कोर्टात, कळण. हा चल ताडे.
चालन चालन, इमान घेऊन येईन इमान कोर्टात.
हा कळतंय आम्हाला, कळतंय इमान घेऊन येणार.
मी पण दाखवते तुम्हाला.
चल चल, कशाला बोलते त्यांना, चल.
नाकात बोट घालते का माझ्या? चल निघ. भेटतो का तुला? इले हिचे हा इला घुमे चप्पल भर्या राव मेरा.
वो क्यों चले गए सब लोग?
वो तुम्हारे है ना अभी स्वागत के लिए माणसं गोळा करके लाएंगे अभी. हाँ
ओ अच्छा ठीक है, चलेगा फिर. चले हम चलते हैं अपने.
हाँ.
चलो चलो.
मैं किसी ऐरे गहरे से बात नहीं करता.
आयरा गायरा किसको बोल रहा मैं?
मेरी बीवी भगा के कैसे लाया तू?
कैसे लाया म्हणजे लग्न करके लाया उसका.
अरे उसकी शादी मेरे साथ हुई है. अरे वही मोटे से तूने शादी कैसे की?
अरे उनके पास पैसा है, वो मेरे को बोले मैं तेरे को बहुत दौलत तेरे नाम कर दूंगा.
देखे डफर कितना है तू, वो पैसे के लिए तेरे साथ आई है.
अरे कैसे का ना लेकिन आए ना मेरे साथ. तू है कौन?
मैं उसका पति हूँ.
पति म्हणजे?
वो मेरा पति है,
हाँ पति है ना, मेरे को लगा नवरा बिवरा है क्या तेरा?
वही बोलते हैं.
अरे एक गंजा आदमी तुझे नहीं नहीं,
ए म्हणजे म्हणजे नवरा है क्या उसका?
हाँ, ये मेरे पति है,
ए ए ये मेरी बायको है, मैंने इसको लग्न करके लाए है.
यहाँ पुलिस आएगी तो देखेगी तुझे.
पुलिस?
वो पुलिस में है.
चल निकल निकल.
अरे लेकिन बहुत खर्चा किया है मैंने इसके ऊपर.
खर्चा? तुझे थोड़ी अकल है कि नहीं?
आप मेरे को बहुत मारते हैं,
कब मारा तुझे?
मारा आपने कल मेरे को मारा,
अरे मारा तो हमारे बीच में सुलटा होएगा, इसके साथ क्या है?
इसलिए भाग के आई मैं.
देख,
काय को मारा इसको तूने?
चल निकल, चल अभी.
ए, ए, ए. आईला, अरे ही पल गेली, अरे पहिले पल गेली, आता बस काय करायचं आता? आली तर आली पहिली, चला.
चल नको रोडताय, बघू ना आपण कोर्टात जाऊ, आपण चांगला वकील देईन तुझ्यासाठी, तू काळजी नको करू.
सासरे बा, सासरे बा,
का
एवढ्या मनाला लावून घेतात लगेच.
ही मनाला लागून घ्यायची गोष्ट आहे का?
अहो म्हणजे तुम्ही चालले काय खरंच पोरीला घेऊन?
मग
पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, वाटोळ होईन तिचं.
मग आयुष्याचं बापाला कळतंय. मग तुम्हाला जर आपली बायको म्हणून जर वागवायची होती ना, चांगली सांभाळायची होती, तर दुसरं लग्नच नव्हतं करायचं ना. हा, आणि आणली कोणाची?
चुकलं.
तिला मराठी कळते? आमच्यात ते संस्कार नाही तर. चल बाय, चल बाय, चल.
पाय पडत, पाय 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 पडत.
अजिबात पाय पडायचं नाही जावई. तुम्हाला मुलासारखं मी आम्ही सांभाळलेलं आहे सासू सासऱ्यांनी.
आणि मग तुम्ही काय म्हणले आम्हाला म, पिल्लं वाहते का कोंबडीच्या खालचे अंडे मांडायचे आणि काढायचे पिल्ल आणि मग पिल्ल वाहते.
अहो त्याच काय पोल्ट्रीचा धंदा करायचा आहे का मला?
मग तुम्ही कशा म्हणले आम्ही पोरं आता सा- पाच सहा पोरं मग होऊन तिला पोर.
तसं नाही, तसं तसं नाही हो.
आम्ही वकील देणार आहे. माझी एकूण ती एक मला त्यासाठी वाटेन ते करायला तयार आहे मी.
हा, आणि तिच्या वकिला तिला
चलताय, अजिबात नसणार, अजिबात हात जोडायचं नाही का?
पाय पाय
कोर्टात येऊन द्या पाहुण्याला, कोर्टात खेचा.
अहो थांबके.
चल चलताय.
अहो सा सासरे पाटील, अहो काय झालं तर तुमची मस्करी करत होतो मी.
ही मस्करी असते का?
अहो मस्करीच होती. ते काय माहिती का,
कुठे गेलं तुमच्या मंडळाला बांधून आलता आणि मस्करी असती?
काढून टाकले, काढून टाकले. हा अहो तुम्ही सारखं आमच्या दारात येता, म्हणलं तुम्ही कायम येता म्हणून म्हणलं तुम्हाला काहीतरी शिक्षा करावी थोडी.
अहो काळीच दिलेलं आहे, माया असते आई वडिलांना, त्यासाठी तुमच्या दारात येतो आम्ही. हा,
चुकलं.
लेकीचा बापाला कळतं, ज्याचं जळतं त्याला कळतं लेकीच्या बापाची काय माया असते ती.
हे बघा तुम्हाला सांगतो मी, हे बघा सासरे बुवा, तुम्हाला सांगतो मी, तुमची पोरगी म्हणन तो दवाखाना आणि म्हणून ती ट्रीटमेंट करतो आम्ही, काय अडचण नाही आमची.
ताडे काय तुझं काय म्हणणं आहे?
तुझं काय म्हणणं आहे सांग.
आता एवढं म्हणतात ते तर द्या त्यांना चान्स.
मी म्हातारा आहे, तुझ्या आई वडील तुझ्या दारात येणार नाही. हे चल आपलं.
हा परत नाही. हा चला आपण चला, तिला राहायचंय राहू द्या, जाऊ द्या, आपण चला.
असं नका, असं नका करू.
एवढा अपमान सहन केला तुझ्या घरी येऊन आम्ही. सासू सासऱ्याला चालतं हो म्हणले.
आणि ती बाया कुठे आता?
हा हाकलून लावली, हाकलून लावली तिला. काय करायचं तिला ठेवून घरात आपल्या?
घ्या बरं माझी शपथ.
तू तुझी शपथ.
मी जाते अण्णा, शेवटी मला माझा संसार प्यारा आहे.
आणि
आम्हाला बी वाटतं जिथं लेख दिलेली त्याचा संसार करणं गरजेचं आहे आणि होत असते, पण असं चुकी पुन्हा नाही झाली पाहिजे जावं.
हे बघा सासरे बुवा, मला मात्र एक कळलंय, मुलगा होणं न होणं यात नवरा बायको कोणाची चूक नाही. आणि म्हण माणसाने ना ट्रीटमेंट करायला लाजू नये, जे असन ते डॉक्टर पासून काय लपवायला नाही पाहिजे, तरच माणसाला ना आई वडील होण्याचं सुख भेटन.
ते परमेश्वराची लीला.
आणि आणि त्यासाठी मी आहे ना तुमची पोरगी म्हणून तिथं ट्रीटमेंट घेईन. आणि समजा नसलंच आमच्या नशिबात तर अनाथ आश्रमात नाही एखादं पोरगा आणू आम्ही, त्याला आई वडील होतील.
होईन तुमच्या नशिबात असताना होणार ना तुम्हाला बी.
होणार तुम्हाला बी होणार, होईन.
हे आईबापाचे आशीर्वाद आहेत.
येशील ना मग आता आहे ना घरी जातो मी, आणि तुम्ही पण चला घरी.
नको आता, नाही लय आता जावं ना त्याने लय बोलला तुम्ही, डोक्याच्या वर गेलेले आता.
बरं चालतंय मग. बरं हे बघा तुमचा पोरगा म्हणून माफ करा, राग नका मानू. तुम्ही आता चाललाय तरी काय अडचण नाही, पुढल्या बारीने जेवायला नक्की आपण. हा
येऊ
चालतंय, हा हा चालतंय, राग नका मानू.
येऊ का जाऊ? सुखी सुखी राहा.
हा हा
हम्म चल चल
चालतंय,
येऊ का? नीट आता भांडणं करू नका बर का.
येऊ का ताडे ताई? हा चल
हा हा हा
हा पाहुणा नीट सांभाळा पोरीला.
हा काळजी घ्या तुमची.
हा हा
हा हा.
हा चला येऊ का?
अशी कुठे मस्करी असते होय?
एक मिनिट,
चल इकडे ये तू.
ठीक आहे. बसली का? मुंडका किधर आहे तेरा?
आली का परत हिंदी?
नाही नाही.